रावसाहेब दानवेंना पाडल्यानंतरच या देशातील शेतकऱ्यांचा विजय होईल असं सांगत बच्चू कडूंनी जालन्यात काँग्रेसच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलाय. आम्ही congress उमेदवाराला साथ दिली असली तर याचा अर्थ आम्ही congress सोबत आहोत असा नाही, असंही त्यांनी सांगितलं.
आहे. congress हा उमेदवार त्यांना पाडू शकतो. काँग्रेसबद्दल आमचं प्रेम आहे असं नाही आहे. दानवेला जो पाळणार तो आमचा आहे. यावेळेस तो वंचित आघाडीचा असता तरी आमचा राहिला असता, तो आधी कुठल्याही पक्षाचा असता आमचा राहिला असता. उसको कोण गिराता, बस. दानवे पडणं ही आमच्या देशातल्या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं स्वाभिमान आहे आणि ते अस्तित्व अस्मितेची लढाई आहे. म्हणून दानवेला जो जो पाळन त्याच्यासाठी आम्ही खंबीरपणे उभं राहतोय. मला इथून सहा महिन्यांना काँग्रेसच्याच विरोधात लढायचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.